नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात पुन्हा एकदा बंदी असलेल्या नशेच्या औषधांचा साठा सापडला, आरोपी अटकेत. महाराष्ट्रात सांगली जिल्हा व विटा शहर ड्रग्ज या विषयामुळे मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. त्याला अजून बळ मिळाले आहे, कारण क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्याजवळ आरोपीकडून बंदी असलेल्या मेफेनटेरमाइन सल्फेट या औषधांचा साठा मिळाला आहे. विटा पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे police head constable Uttam Mali, police constable Mahesh Deshmukh यांना गोपनीय माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी हा विना नंबरच्या पांढऱ्या रंगाच्या मोपेड वाहनावर बसलेला दिसला. पोलीस पथकाने संशय आल्याने आरोपीस ताब्यात घेऊन विचारणा केली असता त्यावेळी त्याने त्याचे नाव ओंकार धनराज पवार, वय अठ्ठावीस, राहणार विवेकानंद नगर, विटा असे सांगितले. त्या दरम्यान त्यांचे दोन पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ मानवी शरीराला अपायकारक व बंदी असलेल्या मेफेनटेरमाइन सल्फेट अशा एकूण पस्तीस सीलबंद औषधी बाटल्या मिळून आल्या. तसेच त्याने या बाटल्या कोणाकडून घेतल्या याबाबत विचारणा केली असता त्याने या बाटल्या बादल अब्दुल पिरजादे, राहणार विटा याच्याकडून घेतले असल्याचे सांगितले. तसेच त्या पुढे जास्त दराने विक्री करण्याच्या उद्देशाने घेतल्याचे सांगितले. काही दिवसांपूर्वी विट्यातील एम I D C मधील एका कारखान्यात तब्बल तीस कोटींचे ड्रग्ज सापडले होते. त्यावेळी राज्यभरात विट्याचे नाव प्रसिद्ध झाले होते. सध्या राज्याचे विधानसभा अधिवेशन सुरू आहे. चार दिवसांपूर्वी माजी मंत्री व आमदार विश्वजित कदम यांनी विटा शहरासह जिल्ह्यातील ड्रग्जचा विषय सभागृहासमोर मांडून आवाज उठवला होता. त्यावेळी त्यांनी हे ड्रग्ज आणते कोण, हे ड्रग्जचे विक्रेते कोण असे म्हणत याचा आकार समोर आणावा अशी मागणी केली होती. त्यामुळे या संदर्भात सरकार काय पावले उचलणार याची प्रतीक्षा जिल्ह्यातील सर्व नागरिक करत होते. आता पुन्हा एकदा बंदी असलेल्या नशेच्या औषधांची विक्री अजूनही विटा शहरात होत असल्याने शहरातील नागरिक चिंतेत आहेत. याच्या मागे नेमके कोण आहे, कोणाच्या वरदहस्तामुळे हे रॅकेट चालू आहे हे शोधून काढावे अशी मागणी विटेकर नागरिक करीत आहेत. या कारवाईबद्दल बोलताना विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे.
नमस्कार. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अ, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर मॅडम, विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सर यांनी विटा शहरामध्ये विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारचे नशेली पदार्थ विक्री करणार नाही अशी इसम जर मिळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याबाबत सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज विटा शहरामध्ये पुणे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अंमलदार उत्तम माळी आणि महेश देशमुख यांना एक इसम एक इसम मेफेन टर्माइन सल्फेट इंजेक्शन हे नशेली इंजेक्शन, नशा येणारे इंजेक्शन विक्री करण्याच्या उद्देशानं जवळ बाळगलेले आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथकाला छापा टाकून सक्त कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून सदर इस्माला इस्मास ताब्यात घेण्यात आले. सदर इस्माचं नाव आहे ओंकार धनराज पवार, विवेकानंद नगर, विटा. यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे नशा येणारे इंजेक्शन पस्तीस नग मिळून आलेले आहेत. त्याबाबत विटा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर इस्माला अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढील जी काही माहिती मिळेल, पुढील जी काही लिंक मिळेल त्याप्रमाणे तपास करून पुढील इस्मांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास करून त्यांनाही अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपल्या मार्फतीनं विटा शहरवासियांना आवाहन करतो की अशा प्रकारे कुठलेही नशेली पदार्थ कोणी विक्री करत असल्याची बातमी मिळाल्यास विटा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
Sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.